हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे सोमवार आणि आज रक्षाबंधन पण आहे. तर तुम्हा सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा आणि रक्षाबंधनच्या पण. तर आता सगळं काही सकाळचं कामं आवरले, आता मी मंदिरामध्ये जाणार आहोत, पूजा वगैरे करणार. आणि रक्षाबंधनचं मुहूर्त असंही दुपारून आहे 1 नंतर संध्याकाळी 9पर्यंत मी पिलूला तेव्हाच राखी बांधणार आहे. तर आज आम्ही गेलो होतो इथं गंगेश्वर महादेवाचं मंदिर आहे तिथे पूजा करण्यासाठी. तर इथं कसं असतं ना, सकाळी म्हणजे सगळीकडेच असतं ते, इथलाच विषय नाही होतो. 12 वाजेपर्यंत मंदिर चालू असतं आणि असंही महादेव आहे, भोले शंकर आहे, त्यांची पूजाही सकाळीच केली जाते. संध्याकाळी मंदिरामध्ये जात नाही आणि पूजाही केली जात नाही, त्यामुळे सकाळीच पूजा करतात. तुम्हालाही माहीतच असेल, कारण मग दुपारून पूजा करतच नाही, महादेवाच्या मंदिरामध्ये जातच नाही. तर मग आम्ही सकाळ पूजा वगैरे केली, त्यानंतर दूध घ्यायचं होतं, त्यानंतर दूध घेतलं. रक्षाबंधन आहे तर मग पेढे पण घ्यायचे होते, तर पेढे घेतले. त्यांनी भाजीपाला पण आणलेला आणि ऑलरेडी मी चपाती करून गेली होती. आणि मस्त इथं मी मूग काल म्हणजे सकाळी भिजवले होते, संध्याकाळी मोड आणण्यासाठी ठेवले होते. त्यानंतर इथं भाजीपाला आणला, पेढे, त्यानंतर ॲपल, डाळिंब आणि ॲपल दोन्ही पण 200 रुपये किलो आहे. आणि पिल्लू जर भाजीपाला घ्यायला जर सोबत घेऊन गेले तर आम्हाला कोणतं तरी एक फ्रूट आणावंच लागतं. मग ते कोणतं, आणि केळी त्याला सर्दी असल्यामुळे नाही घेतली, त्यामुळे ॲपल आणि दोन्ही अर्धा अर्धा किलो आणलं. त्यानंतर पोटॅटो आणले, म्हणजे आपले बटाटे 100 रुपये किलो होते, सॉरी 50 रुपये किलो होते. त्यानंतर भेंडी, मिरच्या आणि कढीपत्ता आणला. आणि त्यानंतर दूध आणलेलं होतं, तर ते मग गरम करून ठेवूया म्हटलं. तोपर्यंत त्यांना दोघांना जेवायला दिलं, कारण मग ते तापून ठेवलं तरच व्यवस्थित राहतं, नाही तर खराब होऊन जातं. दही पण आणलेलं होतं, ते तर दही तर खाण्यासाठीच आणलेलं. मी आज उपवास आहे, कारण खिचडी वगैरे काही बनवलं नव्हतं, त्यामुळे मग दूध तापवायला ठेवते. दही पण आता एखाद्या, आणि जो स्टीलचा डबा आहे त्यामध्ये ऑलरेडी पहिलं दही होतं, त्यामुळे मग प्लास्टिकमध्ये काढलं, नाही तर काढत नाही. आणि फायनली इथं जे आहे माझं सगळं आवरून झालेलं आहे. फ्रूट पण व्यवस्थित ठेवून दिले, कारण समोर ठेवले ना आम्हाला लगेच लागतं, त्यामुळे मग ते असे आउटसाईडला ठेवावे लागतात. त्यानंतर भाज्याही व्यवस्थित ठेवून दिल्या सर्व काही. यांचं जेवण वगैरे झालं आणि मला तर मी दही घेतलेलं होतं खाण्यासाठी, त्यामुळे मग दुसरं काही खायचं नव्हतं आणि केळी आणलेली होती. सर्व किचन क्लीन केलं, दही काढून ठेवलं आहे खाण्यासाठी, कारण थोडंसं नॉर्मल होऊ दे म्हटलं. त्यानंतर बघा सर्व काही आवरून घेतलं. त्यानंतर 5 वाजता मग पिल्लूसाठी शिरा बनवला आणि चहा बनवला होता. आणि मग नंतर मी घेतलं स्वयंपाक करण्यासाठी. तर आज भेंडीची भाजी बनवते. खरं तर आज बाजरीच्या भाकरी आणि दुसरी भाजी बनवायची होती, पण पिल्लूसाठी मग म्हटलं चला तो खाली, त्याच्यासाठी तर बनवावंच लागेल. म्हटलं चला भेंडी आणि चपातीच बनवूया. आणि भेंडीचं कसं आहे ना, मी ना हिरवी मिरची आणि लसूण कुटून टाकते किंवा मिक्सरमध्ये, मग खूप ठसका होतो, त्यामुळे मग तुम्हाला ठसका येत, म्हणजे मला पण येत होता, दिसत असेल व्हिडिओमध्ये.
तर त्यानंतर मग तेल टाकायचं, त्यामध्ये पेस्ट टाकायची ती लसूण आणि हिरवी मिरचीची. त्यानंतर भेंडी टाकायची, छान परतून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं. पण आज खूपच जास्त ठसका व्हायला लागला, मग मी थोडंसं आधी टाकलं. पण आधी मीठ टाकलं ना मग भेंडी चिकट होते, लास्टला टाकलं ना भेंडी एवढीची चिकट होत नाही. आता नेक्स्ट टाईम म्हटलं कट केलेल्या हिरवी मिरचीची करून बघेल आणि तेही तुम्हाला दाखवेलच. तर भेंडी म्हटलं चला आता दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि चपाती करून घेऊया. एवढं छोटं किचन आहे ना, इथं जागा पुरत नाही. तर सर्व सामान म्हटलं कमी करून घेऊ किचनवरचं. पण ज्या गोष्टी आहेत तेलाचे कॅन झालं, त्यानंतर तूप झालं, ते किचन ओट्यावरतीच ठेवावं लागतं. तिकडे राखीमध्ये मग तेलकट वगैरे होऊन जातं. त्यामुळे तवा ऑलरेडी घासून ठेवलेला होता, लगेच घेतला चपाती करण्यासाठी आणि भेंडी होते. आणि तोपर्यंत मग ही कथाही वाचतायत. म्हटलं चला तोपर्यंत स्वयंपाक होईल आणि त्यानंतर मग राखी बांधायची आहे. 9 वाजेपर्यंत राखीचं मुहूर्त आहे, एक नंतर होतं. त्यानंतर इथं मुली आहेत, मराठी आहे एक आणि एक इथं आमच्या वरतीच राहतात, त्या आल्या होत्या राखी बांधण्यासाठी. पण म्हटलं चला नंतर बांधूया, म्हणजे यांचा झाल्यानंतर. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही थोड्या वेळाने या, तोपर्यंत यांची कथा पण वाचून होईल आणि मग रक्षाबंधनचं म्हणजे राखी बांधूया. तर मग त्या गेल्या, माझे फक्त चपाती आणि भांडे धुवायचे बाकी होते. स्वयंपाकाचे जवळपास चहाचे शिरा बनवलं होतं ते लगेच धुवून काढले होते. आणि असं कामं चालूच असतात. असे कामं केले ना मग पटापट कामं होऊन जातात. आणि भांडे आवरले असेल ना मग जेवण झाल्यानंतर एवढे भांडे पडत नाही, त्यामुळे मग असे कामं करते आणि मग चपाती बनवते. आता इथं तर चपातीसाठी मी वेगळं तेल ठेवते आणि भाजीचं वेगळं असतं. आणि पिल्लूला बघाल जे आहे ना तेल मी जसं चपातीला लावते ना तसं त्यालाही लावायचं. तुम्हाला लास्ट दाखवेल मी आमचे काय पराक्रम चालू होते ते. आणि पीठ आणि पूर्ण घेऊन आणि त्याचं पोळपाट लाटणं आहे ते दिलं साईडला ठेवून आणि किचन ओट्यावरती डब्यावरती उभं राहून मग ते कौतिक बघायचं असेल तर तुम्हाला मी दाखवते. शेवटी मी थोडंसं शूट घेतलं होतं झाल्यानंतर, माझं आवरल्यानंतर. तर तेल पण लावायचं, पीठ पण लावायचं, लाटणं पण पाहिजे लाटण्यासाठी. तर असे उद्योग असतात आमचे. तर इथं मी पटपट चपाती करून घेते, म्हणजे मग कसं आहे ना तर पटकन कामं होऊन जाईल. मग राखी वगैरे बांधायची आणि पिलूला मीच बांधते, लास्ट टाईमही मीच बांधली होती. आणि आता ह्या मुली आहेत त्यामुळे पण मग कसं असतं ना, कोणी नसतं बांधायला, मग आईने बांधली तरीही चालतं, त्यामुळे मग मीच बांधते. बांधायला काही प्रॉब्लेम नसतो. आणि मला तर दरवर्षी जायला भेटतच नाही रक्षाबंधनाला, त्याच गोष्टीचं खूप वाईट वाटतं. एवढं लांब जवळ असतं ना तर आपण कधी जाऊ शकतो, सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकतो किंवा एकटेही जाऊ शकतो. वापीला होतं तेव्हा तरी जाता येत होतं. म्हणजे मी लग्न झाल्यापासून फक्त एकाच रक्षाबंधनला गेले असेल बहुतेक, मला आठवतं, बहुतेक एक किंवा दोन रक्षाबंधनला गेले असेल मी. त्यानंतर आता 5 वर्षामध्ये नंतर गेलेच नाही, त्यामुळे त्या गोष्टीचं वाईट वाटतं. दिवाळीत चाललं जातो, पण मग असं लांब असेल ना तर मग असे प्रॉब्लेम येतात खूप. जे बाहेर राहत, जे असं लांब राहतं त्यांना माहीतच आहे. तर त्यामुळे आणि लांब म्हणजे तर मी इकडं गुजरातमध्ये आणि तो तिकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे शिर्डीला जवळ माझं माहेर आहे, सगळ्यांना माहीतच आहे जे कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांना. आणि तुम्हाला म्हटलं बघा हे पिल्लूचं पसारा इथं असा राडा असतो आमचा.
स्वामी अवधूता आराधिवैत
हरली भवचिंता जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनाची श्री दत्त ध्यान. जय देव जय देव श्री गुरुदेव दत्ता, ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीतो हरली भवचिंता जय देव जय देव. घाली. तर सगळे काही आवरलं आहे. संध्याकाळचं आता पिल्लूला राखी बांधायची आहे. स्वयंपाक पण झाला, भेंडीची भाजी ते बनवलं. तर इथं मी छान असं ताट बनवलेलं आहे औक्षण करण्यासाठी. आणि औक्षण का करावे याचा मी काल पोस्ट टाकलेली आहे, तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा, मस्त छान. आणि त्या मुलींना द्यायला कॅडबरी आणली होती आणि पिल्लूसाठी ही दोन लाखी आणलेल्या. तर पिल्लूने एक राहू दिली आणि एकीचा लगेच कार्यक्रम लगेच तोडून टाकली बांधायच्या आधीच. आणि त्याला बाकीचं काही नसो, त्याला पेढा पाहिजे होता. त्याला एवढं चॉकलेटचं एवढं काही नाही अजून, पण कधी कधी दिसल्यावर मग वाटतं. तर ह्या त्या मुली होत्या दोघीजणी, त्या आल्या, पण ती एक नाही आलेली. जान्हवी आहे, ती इकडं मराठी आहे, तिला वेळ झाला असेल, सकाळी लवकर त्यांना स्कूलमध्ये असतं. तर ह्या दोघी वरतीच राहतात, त्यामुळे त्या आलेल्या. आणि पहिल्यांदाच म्हणजे असं त्याला कोणी राखी बांधली मुलींनी, नाही तर लास्ट टाईम तर मीच बांधली होती. आता त्याचं हे दुसरं रक्षाबंधन आहे. आणि प्रत्येकाला बहीण पाहिजेच असं मला तरी वाटतं, कारण ज्या दिवशीचं महत्त्व त्या दिवशीच असतं, तुम्हालाही माहीतच असेल. कारण नंतर काही वाटत नाही, पण आपल्याला वाटतं असो. तर मग त्यांना कॅडबरी आणलं तर यांनी जाऊन तर मस्त त्यांनी लाखी बांधून घेतली, छान बसला. आणि टोपी आधी घालायची मला आठवण नाही, आणि मग नंतर मी त्याला टोपी घालून दिली. आणून ठेवलेली होती पण मला आठवणच नाही राहिली. त्यानंतर मग मी पण ओवाळलं त्याला, औक्षण केलं आणि मी पण राखी बांधली. तर त्यालाही छान वाटतं. आणि बघा त्याचं काय चाललं आहे, त्याला पाहिजे होती कॅडबरी, नाही सॉरी पेढा खायचा होता. त्याला म्हणते राखी बांध, मग तुलाच देणार आहेत. तर मग त्याला राखी वगैरे बांधली, तर ती आहे ती हातामध्ये बांधली, ती राहू दिली. पण ताटामध्ये जी आहे ना ती लगेच आम्ही त्याचा कार्यक्रम करून टाकला. आणि ती मुलगी येत असते खेळता, मग तिच्यासोबत खेळतो थोडंसं बाहेर, म्हणजे स्कूलला सुट्टी असेल तरच त्यांना पण टाईम असतो, नाही तर त्यांनाही ट्युशन स्कूल सगळं काही असतं. आणि हे ABCDचं मी पाठीमागे लावलेलं आहे. आता जवळपास त्याला मंकीपर्यंत येतं आहे. खालचं पूर्ण यायला लागलं की मग मी व्हिडिओ बनवेल, तुम्हाला शेअर करेल. तसं आमचं छोटंसं रक्षाबंधनचं सेलिब्रेशन होतं. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye, thank you.